हे नागपूर केंद्र आहे. सहा वाजून पंधरा मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज संध्याकाळी तीन परमरुद्र सुपर कम्प्युटिंग सिस्टम तसंच हवामान आणि वातावरण संबंधित उच्च क्षमतेच्या संगणकीय प्रणालीचं लोकार्पण दूरदृश्य प्रणालीमार्फत केलं. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयानं एक पेड माँ के नाम वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत एक महत्त्वाचं उद्दिष्ट गाठलंय. कालपर्यंत ऐंशी कोटी रोपटं लावण्याचं उद्दिष्ट पूर्ण झालंय. सरकारी संस्था, गाव पातळीवरील संस्था, स्थानिक लोक आणि इतर भागधारक यांच्या सामूहिक प्रयत्नांमुळे हे शक्य झालंय. जागतिक पर्यावरण दिनी अर्थात पाच जून दोन हजार चोवीस रोजी एक पेड माँ के नाम ही एक विशेष देशव्यापी वृक्षारोपण मोहीम सुरू करण्यात आली. या मोहिमेचा उद्देश जमिनीचा ऱ्हास थांबवणं आणि निकृष्ट जमीन पुनर्संचयित करणं हा आहे. महाराष्ट्र स्टेट वेटरनरी काउन्सिलच्या वतीनं कुत्र्यापासून होणाऱ्या रेबीजच्या धोक्याविषयी जनजागृती करण्यासाठी अध्यक्ष डॉक्टर अजय पोहकर यांनी आज नागपुरात पत्रकार परिषद घेतली. रेबीज हा आजार अत्यंत जीवघेणा असून वेळीच योग्य उपचार मिळाले तरच प्राण वाचवता येऊ शकतात, असं त्यांनी सांगितलं. जागतिक स्तरावर दोन हजार तीस पर्यंत रेबीज रोगापासून मुक्त करण्याचा संकल्प आपण केला असून कुत्र्यांची संख्या कमी करण्यासाठी शंभर टक्के लसीकरण करणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. भारतामध्ये सर्वसामान्य नागरिकांना एकंदर आरोग्य सुविधांसाठी आपल्या खिशातून कराव्या लागणाऱ्या खर्चामध्ये मोठी घट झाली आहे. दोन हजार तेरा चौदामध्ये हे प्रमाण चौसष्ट पूर्णांक दोन शतांश टक्के होतं, ते दोन हजार एकवीसमध्ये एकोणचाळीस पूर्णांक चार दशांश टक्क्यांवर आलं आहे. नागपूर महानगरपालिकेच्या उपद्रव शोध पथकानं सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करणाऱ्यांवर, कचरा फेकणाऱ्यांवर, थुंकणाऱ्यांवर, पन्नास मायक्रॉनपेक्षा कमी प्लास्टिक पिशवीचा वापर करणाऱ्यांवर अधिक कठोर कारवाईची सुरुवात केली आहे. आज या शोध पथकानं पंच्याऐंशी प्रकरणाची नोंद करून साठ हजार रुपयांचा दंड वसूल केला. जागतिक पर्यटन दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या प्रादेशिक कार्यालयातर्फे उद्या पत्रकार क्लब इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती विकास सिरपूरकर यांच्या उपस्थितीत उद्या सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी एमटीडीसीतर्फे घेण्यात आलेल्या विविध स्पर्धातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरित केले जातील. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कला, साहित्य, संस्कृती, परंपरांचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं स्थापन केलेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे यावर्षी देखील तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या दुर्गोत्सवात ढोल ताशासह देवीचा जागर केला जाणार आहे. या दुर्गोत्सवात मंडळांना देवीचा जागर करायचा असल्यास त्यांनी विधानसभा क्षेत्रनिहाय स्थापित करण्यात आलेल्या संयोजकांशी संपर्क साधावा, असं आवाहन प्राध्यापक अनिल सोले यांनी केलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.